आपण ना नागपूर मग पुरा इंडी राही ना मंडळी, तुम्ही देखील या. तर ना स्टेडियम पण आपण जवळपास ना दोन ते अडीच किलोमीटर मध्ये लागेल होतं अंग. तर आम्हाला ट्रॅव्हल बुक करा नाही, आम्ही ट्रॅव्हल ना ऑफिस देखील आहे ना. तर हो आमना अनुभव अशा तगडा होणार आहे ना, एक नंबर होणार आहे डायरेक्ट. तर त्या साईडने आम्हाला जावा ना, तर अठ आपल्याला ना तर त्या साईड जावा ना आता. तर आम्ही जाय राही ना, तगडा अनुभव मंडळी आज ना. तर जोपर्यंत काय बोलायला लागेल सिग्नल लागेल तोपर्यंत आम्ही रस्ता क्रॉस करी घ्यायचं. हा हा उंट्या लागी राही ना, जबरदस्त उंट्या लागी राही ना. तर आता गाड्या निघ जाऊ दे. तर आम्ही सुखरूप रस्ता क्रॉस करलेलं. तर आज जवळपास या येईल होता तेच ना कार्यक्रम होता मंडळी, आणि आपण तोच कार्यक्रमसाठी जायलो होता. हाय. तर गाईज आता आपण जाय राही ना मस्तपैकी आपल्याला भेटी जायला रिक्षा.
काका, मैं बात कर रहा था ना, तू बीच में काय को बात कर रहा
तर मंडळी आम्ही बस जायलो होता आणि त्या भांडण कराय ना, तर आम्हाला काय तेवढा आहे नाही, आम्ही बस नाव याला जास्त महत्व. तर चालेल आम्हाला वैर आहे ना टाइम.
चाबी बंद के इसलिए किया कि चालू करेगा भाई.
अशी गोष्ट मंडळी, आमना कोणीच विचार करत नाही, बस ना ते भांडण कराय ना काय रे.
मैं बात कर रहा था ना. मेरे को
आम्हाला शवी बोर होता.
हा तर मंडळी अशी गोष्ट त्या रायनात भांडण करी आम्हाला काय तेवढा आहे नाही. आपण चालणार मस्तपैकी ई ई रिक्षा मग.
चालीस
चाळीस रुपये बोला था हो.
ईमानदारी से बताया तो पहले ही बैठ गए रहते तो.
वही तो. तर नागपूर महिला रिक्षाना अनुभव गाईज देखील मस्तपैकी रिक्षामध्ये देखील तुम्ही. तर अशा रामा पहिल्यावर आम्हाला चाळीस सांग राहिले, नंतर आम्ही भाऊ जो अंकल त्याने वीस सांगा, आता आम्ही ते मग बसणार तर त्या भांडण कर राहिला अशी गोष्ट. आता आम्हाला काय माहिती नाही, त्यामुळे मग आम्ही जास्त बोलू शकत नाही. अशा आमचा अनुभव होता तगडावाला. तर अशा जनतेना धंदारा पण माणुसकीला जास्त महत्व मंडळी, बस बाकी काही नाही. आपण हिला गेलो आपला स्टेशनकडं आणि अड भोला पेट्रोल पंप, भोले पेट्रोल पंप त्याच ठिकाणी ट्रॅव्हल्स ना एजन्सी व तर त्या ठिकाणी आपल्याला जावा ना. तर सध्या ट्रॅफिक त्यामुळे मग आम्ही थांबणार चौक पर. मंडळी या ठिकाणी व ट्रॅव्हल एजन्सी, तर आपण जाय राहणार नाशिकसाठी.
आज जा रहे ना?
तर या ठिकाणी
एग्जाम थी क्या यहाँ पे?
तर मंडळी आपल्याला भेटी राहणार सीट, बाकी आता डायरेक्ट बुकत आणि गाड्या ना याच ठिकाण लागणार इथं.
पाँच छः और तेईस चौबीस करवा दो।
तर गाईज आता फायनल आपण कर आहे ना, तर बुकिंग कर आहे ना.
कम रेट में दे रहा हूँ, गाड़ी भी नहीं है, पूजा की गाड़ी से बढ़िया गाड़ी है। हाँ, मोबाईल नंबर सांगा.
दे तुझा नंबर. तर मंडळी फायनली आपली ट्रॅव्हल्स बुक होई जायला.
दिमाग भी दौड़ाते ही लोग. मतलब हमारे जमाने में अच्छा था वो, एक दो ऐसा गिनते थे, ये उंगली से गिनते थे हम लोग,
आपल्याला सात वाजायला नागपूरमध्ये बसूस
कसं काय करायचं? साडेनऊशे साडेनऊशे काढा.
एक दो तीन चार.
आपण ना ती म्हणजे गाईज पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कृषी महाविद्यालय नागपूर आणि समोरच महाबाग झू म्हणजे प्राणी संग्रहालय आपण जाहीर आहे ना. आणि आता सांगता तसे ना लागेल सिग्नल तोपर्यंत आपण रस्ता क्रॉस करी घेऊ. आपण फायनली लागावती म्हणजे महाराज बाग प्राणी संग्रहालय नागपूर ना. तर या ठिकाणी उन्हाव तर अंग जिरापत वागत कुत्रा उंदरा माजरा खाजत म्हणे मग तर तिकीट घरतो तर डव. तर आपण आता ना थोडासा नाश्ता करले आणि नंतर आपण फिरायला जाणार होता, वाघ देखायला जाणार होता. व्हिडिओ मला लागी राय वाघ कशा दिसत ती बी तुम्ही देखले जा. तर गाईज आपण चालना मस्तपैकी तिकीट काढायला. तर या ठिकाणी आपण तिकीट घर. तर गाईज आपण प्राणी महाराज बाग प्राणी संग्रहालय ना तिकीट काढली जात. मध्ये एंट्री मार दी मंडळी अठ. अरे आता आता तुम्ही देखाला रेडी राया मस्तपैकी वाघ कोला काय जेवा ते आपण फर्स्ट टाइम म्हणा सगळा जात म्हणा कुत्रा माजरा बकरा नाही बकरा नाही राहत खराच. तर चालेल एंटर का काही एवढा मोठा मंडळी. तर आम्ही ना डायरेक्ट म्हणजे ना बुलाई जाय राय ना, कारण की ना डायरेक्शन देल नाही आम्हाला कंगाई फिराना कट काय ना ते आम्हाला नाही, कारण की सतर्क राहा ना, कारण कंगाई वाघ हमला करू शक ते ना मुळे ना आम्ही बोरिया बी तर आरीच लिहू ना हत्यार बित्यार हमला बिमला करणार तर मग तर ती मानला खूप गर्दी हो. आपण देखाला काय होऊ ना आणि दिशीच काय राय ना अशी गोष्ट गार्डन साम. तर अठ म्हण ना कोल्हा कोल्हा कटर तो थोडा कोल्हा तुम्ही देखी शकतास, देखा ना हो निघणार बो. या ठिकाणी मोरत तर देखील तुम्हाला देखाडे देव मग पिकॉक मोर. तरी मग केल्यात मंडळी पुरा पॅक करेलत. तर अवट एक बसेल म्हणजे वानोर केल्या अवट देखील अवशादत अयशा ना तशाच तुम्हाला तो तर दिसेल देखील.
त्या तर बसेलच देख वट अजून भारी ते पर्या त्या तंगत रबो त्या देखील गबागप तुम्हाला मग देखाड देऊ. प्रत्येक मग एक एक वाटा पाडी लिहिलं त्याशी माणसाच ग तेनामुळे मग ना जेन ते मत त्या आणि वठाना काहीतरी ए होट डायरेक्ट चित्ता रे पर्या उठ र तुला देखालू ना आम्ही. तर देखील मंडळी तर तो तर दाना चित्ता ब निजेल आराम ए पर्या उठणार तुला देखालू ना आम्ही. हा एवढे पेवाज रामपाराम <laughs> या निंग्या तो झोपनास. हा तर मंडळी अठना अस्वल भालूवत देखिल्या तुम्ही तर कधी देखाच नसवास तेनामुळे मग देखिले. तर अंगलिपकाने दोन हट व पान मांजर देखिल्या तुम्ही ती पाणी म्हण ती र ती ते मध्ये काय
उठा रे
पान मांजर. तर खो खोड खोडशा मग तेनामुळे मग काय जास्त देखू नाही शकस. हयशा मंडळी तुम्ही देखिल्या हयशा व हयशा हय सुसलोक टोकड्या. तर रंगले काने व वाघ तो तर आराम झोपेल. तर देखील आपण चुकीन टाइम लावू ना झोपान टाइम लावू ना तेसनी.
आपण त्याला पालावला आणि त्याला त्याचे पैसे दिले आणि तो झोपून राहिला, त्याला काय लाज बीज वाटते का नाही?
मग तेच ना रे. अरे दुपार झाली मंडळी आम्ही ना पैसा दिस नेऊ ना वाघ देखासाठी आणि तू आरामशीर तड झोपी राही ना.
दुपार झाली, उठायचं लवकर आणि काय त्या जंगलाचा राजा भाऊ मी.
देख आता जेमतेम वर डोकी करना मग आमना पैसा कश काय वसूल होतील.
अरे अरे जंगलाचा राज,
तो चित्ता व तो बी निजेलच, तू वाघ तो बी निजेलच.
अरे राजा पंतप्रधान झोपेला आहे.
हा वाघनी वाघनीगत राहायला पाहिजे ना. हा तो येदा जेमतेम वर डोकी करा हो अजून खाल डोकी करली ना. हो देखाव वाघनी वाघनीगत राहायला पाहिजे ना. आम्हाला भेटायला लागेल वाघ तुम्ही देखू शकतास मंडळी. चलो फॉलो मी. तर तो सांगत होता ना तुमना पैसा वसूल कर दे जावा तेनामुळे मग उन्हात वाट ए नको नारजास ए क्या माणूस रे तू. तर फिरी पळेल रे बो आम्हाला ते घाबरी घ्या. तो देखा फिरी पळना.
चांगलं इथं होतं इकडे.
ए वाघ भैया
वापस चालले यार तिथून.
तर ये महिला आमना ना दहा रुपया वसूल होय घ्यात मंडळी. आता अजून तीस रुपया वसूल करा बाकी होत काय रे
तांगड्या वर करणार.
बरोबर तांगड्या करत होता ना.
आईला येणे अशी लोक. आपे आता देखायला चालणार ती म्हणजे मासा अशा पुरा म्हण ना फ्राय मासा, तो फ्राय म्हणजे पुरा कलरिंग ना मासा होत. तर तुम्हाला आता ते कलरिंग ना मासा सुरुवातच सर्वात मोठा मासा होतो तंग मध्ये बांधेर बांधेरा केलं या देखल्या या आता चटणीला पुरणार नाही अंगई ना.
ठीक आहे, सापुतारा याच्या कॉप्या घेतो याच्यात रे याच्यात.
हा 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 कंडाळीला कंडाळी.
सुप्रा ऐकणार इथे.
तर मंडळी ती मानला आम्हाला काय म मजा नाही उनेल, कारण वाघच उठनेल नाही ना, त्यामुळे मग ना आम्हाला डायरेक्ट चाळीस रुपया वेस्ट घ्या तशी आम्हाला वाटी राही ना. पण असं हट फक्त कपलची मजा बस, बाकी काय नाही.
बघायला काय आलो काय
टोटली गार्डन. हा ती सांगताना आम्ही देखायला काय उनला ना आम्हाला दिशीच काय राही ना तशी गोष्ट व.
इकडं बसला आधी दिसला फक्त तो बघ.
हा बस हवट आती दी नाही ती बशाच बनाडेल र ब अशी गोष्ट. तर अट फक्त आम्हाला ना देखायला काय उनला आणि कायच दिसना अशी गोष्ट. तर असं उन्हाव ना येला महत्व व बाकी मोसंबीन. चला नेक्स्ट लोकेशन, सगळ्यात मोठा पक्षी शामृग. तर या ठिकाणी आपण देखील आहे ना तो देखा केवढा मोठा नारा. ये बरं या आव ओ ओ ओ मंडळी शामृग ये दाव. तर अशी स्पष्ट सल्ली केलं महाराज बाग प्राणी संग्रहालय बाहेर जाणे का मार्ग. तर आता आपण अशा जाहीर आहे ना. तर आम्ही आता महाराज बागना प्राणी संग्रहालय देखाय घ्या. आता आपण चालणार ती म्हणजे दीक्षाभूमी देखासाठी.
Self service.
Self service का? चला मग बस.